हॅलो मित्रांनो, गुड मॉर्निंग. कसे आहेत सगळे? कृष्णा गेला आहे शाळेमध्ये आणि कृष्णाची शाळेत येण्याची झालेली आहे आता वेळ. तर आता आपण करणार आहे कृष्णा बरोबर भला मोठा असा प्रँक. तर प्रँक काय असणार मी तुम्हाला सांगतो. या ठिकाणी बघा, कृष्णाची सायकल आहे, जे की मी त्याला नवीन सायकल गिफ्ट केली होती, घेतली होती. तर या सायकलीची आपण चाकं काढून ठेवणार आहे बाजूला. तर चला आता मित्रांनो, सायकलचा पंचनामा करू आपण. चाका बिका जिकडे तिकडे काढून टाकूया आपण. बघूया ह्याच्यावरती कृष्णाचं काय रिॲक्शन येतंय. आणि कृष्णाला यायला फक्त अर्धा तास टाइम आहे आपल्याला, त्याच्या अगोदर याचा कार्यक्रम करावा लागल आणि कृष्णाला शाळेतनं जाऊन आणावं लागेल गॉड बोलून. जसं की आपण त्याला सरप्राईज दिलं होतं, नवीन सायकल आणली, अचानक शाळेतनं आणला त्याला आणि सायकल दाखवली, तो किती खुश झाला होता. तसंच आता आपण सायकल आपण त्याची असं इकडे तिकडे करणार आहे, बघू त्याचं काय रिॲक्शन येते. मित्रांनो, सायकल घेऊन आलोय पार्किंग मध्ये, पण आपल्याला सायकल खोलण्यासाठी पाना काय सापडणार नाही. पाना हवाय, पाना सागरच्या गाडीमध्ये आहे. तर चला बघू आपण सागरच्या गाडीतला पाना ह्या सायकलीला बसतोय की नाही. मित्रांनो, पाना काय बसत नाही, इकडं होतंय ढिल्लं आणि इकडं काय बसतच नाही. आणि पाना आपल्याकडे एकच अवेलेबल आहे. फायनली आपल्याला स्क्रू ड्रायव्हर भेटलेला आहे आणि स्क्रू ड्रायव्हरच्या सहाय्याने आपण आता नट खोलणार आहे. तर चला बघू निघतात का. तर मित्रांनो, पाना काय बसा नाही आणि ही जुगाड पण काय जुळा नाही. तर आता आपण पाना शेजाऱ्याकडे बघू असला तर. शेजारी गायब, घरदार लावून सुम कुठं तरी गेल्यात वाटतं. मित्रांनो, पाण्याचं काय जुगाड व्हाय नाही आणि नट पण काय खोला नाही. तर आता आपण काय करतोय, सरळ सायकल घेऊन जातोय सायकल मार्टमध्ये, म्हणजे जिथं सायकल खोलत्यात, जोडत्यात, नव्या विकत्यात, घेत्यात तिथं. आणि तिथं आपण सगळी नट बिट खोलणार. पहिलाच माणूस असं जाऊन सायकलीचं वजवाटोळ करून येणार. <laughs> प्रत्येक जण जात्यात सायकल बिघडलेली नीट करून घेत्यात आणि मी जातोय सायकल बिघडवायला. पटकीनं जाऊ मित्रांनो, कारण आपल्याकडे फक्त अर्धा तासच उरला. त्याच्यामध्ये आपल्याला जायचंय, सायकल सगळी खोलायची, नंतर कृष्णाला जाऊन आणायचं या. तर आता आपण आलोय बघा सायकलच्या दुकानात. तर चला सायकल काढू. खोलायची सायकल, चाक बाजूला काढायची आता आणि ही पत्रा एक बाजूला काढायचं आहे, सीट एक बाजूला काढायचं आहे. हँडल निघाल का? परत बसवता येईल ना? किती वेळात होईल?
त्याला काय अर्धा तास.
बरं ठीक आहे, एक काय करा, एक आम्हाला फक्त पहिलं खोलून द्या, परत आणतो आम्ही जोडायला. ठीक आहे, आम्हाला एक शूट करायचं आहे. पटकीनं करता, कारण आम्हाला जायचंय 12च्या आतमध्ये ते सगळ्या गोष्टी करायच्या आता.
एक गोत आणू का इथं? गोत एक इथं आणू का?
आपल्याकडे काय जास्त वेळ नाही, त्याच्यामुळे मी स्वतःच खोलतोय, ते कामात बिझी येतं.
तर मित्रांनो बघा, कृष्णाच्या सायकलचे आपण दोन्ही चाकं काढलेले आहेत, सीट पण काढलेलं आहे आणि हँडल पण काढलेलं आहे. तर आता कृष्णाला अशी सायकल दाखवू, हे कोणी केलं असं, आणि मग बघू कृष्णाचे काय रिॲक्शन होतील. तर चला आता कृष्णाला शाळेतनं घेऊन येऊ आपण. आता चला कृष्णाला आपण असा शॉक देऊ, शॉक शॉक म्हणजे त्याला लगेच सांगायचं नाही, आता जायचं त्याला घेऊन यायचं आणि नंतर घरी जाऊन त्याला म्हणायचं तुझी सायकल कुठे. आणि आपण काय करणार, घरी जाऊन त्याला वरती कपडे बदलूस तर खाली सायकल आपण अशी सगळी पसरून ठेवायची, चाक इकडं तिकडं तिकडं. आणि कृष्ण म्हणजे अयो पप्पा काय झालं, पप्पा काय झालं, आणि लय मजा येईल. तर चला आता कृष्णाला आणायला जाऊ. आपल्याकडे फक्त उरले 10 मिनिटं, 10 मिनिटात आपण त्याच्या शाळेवरती पोहोचतो. या सायकल नीट करणारे काका म्हणत असतील बाबा सगळेजण सायकल नीट करायला येतात, आता ही खुलून चालू नाही आणि काय भानगड आहे. फायनली आपण कृष्णाच्या शाळेपाशी येऊन पोहोचलोय, पण 2 मिनिटं कमी कृष्णाच्या शाळा सुटायला. तर आपण 2 मिनिटं वेट करू आणि नंतर जाऊ. हाय, कसा हाय, बरा आहे का? बरा. आता कुठून बघितलं कृष्णा मला तो? कुठून बघितलं? तिथून बघितलं बाय. Okay good. काकाला बाय कर.
आमच्या एखाद्या शूटिंग काढायला लावतो पप्पाला.
रोजच असता शूटिंग मध्ये. हा फायनली मित्रांनो आपण कृष्णाला घेतलंय शाळेतून आणि या ठिकाणी कृष्णा चालतोय डुगू मुगू डुगू मुगू डुगू मुगू. कसा चालतोय? डुगू मुगू. कृष्णा मिसने काय शिकवलं तुला शाळेत रा? ABCD रोज शिकवते काय मिस? हा दुसरं काय शिकवते का नाही? तुझ्या मिसची गाठ घ्यायला पाहिजे एक दिवशी. घेऊ का? हा घेऊ. बर ठीक आहे, उद्याच भेटतो. आता आम्ही घरी पोचलो या आणि घरी गेल्याच्या नंतर कृष्णा बदलणार आहे कपडे. बदलणार ना? बदलणार ना? जा मग कपडे बदलून या मस्त पैकी. हा आपल्याला एक रील्स बनवायचे. दप्तर बिप्तर कोण घेऊन यायचं रा?
शाळेत मी जातो का तू?
कृष्णा तू कपडे बदला बाळा. आ मम्मी कुठे? मम्मी मम्मी पण इथंच आहे का? पिहू कुठे? उलू माझं पिल्लू झोपलं, पिवले झोपलं. चला मित्रांनो फायनली कृष्णाला शाळेतून घेऊन आलोय. कृष्णाला काहीच कशाचा काना खबर पत्ता नाहीये. त्याला कपडे बदलायला वरती लावले, तोपर्यंत आपण त्याची सायकल आपण काढून ठेवूया इथं पार्किंग मध्ये. काढ. तर मित्रांनो आम्ही काय करतो, सायकल आहे अशी जोडून ठेवतो, जसं की आता सायकलच आहे असं वाटेल, त्याने हात लावला की सायकल पडली पाहिजे असं करून ठेवतो.
काय म्हणला तू? कस काय आला खाली? तुला नारळ पाणी प्यायचंय का मग?
हो, पाणी आहे.
बरं ठीक आहे.
वाजतंय का?
ए, sir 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 sir, माग सर, जा वरती. पॅन्ट घाल, चांगली पॅन्ट घाल, मस्तपैकी पॅन्ट घाल. कृष्णा आला होता, बघितलं असतं त्याने मग रिॲक्शन कुठे? ऐकतोय कृष्णा, त्याला मॉलला घेऊन जायचं ही त्याला कळलंय. तर जा कृष्णा, लवकर घेऊन या. पार्किंग पार्किंग मधनं येईल, पार्किंग मधनं. इकडून आला काय कृष्णाला? चॅप्टर पार्किंग मधनं येतोय काय? तू तू कपडे बदल कर. कपडे जा की, कपडे बदल जा. अरे जा की कपडे.
खाली चेडी बिडी घाल.
चडी बिडी घाल, तुला मॉलला घेऊन जायचं. अरे नाही कुठं जात. ए, ह्याला धरून ठेव ना, ह्याला बांधून ठेव. सोड सोड, दादाला इथं थांबून ठेवतो. तर मित्रांनो, कृष्णाला अशी चाहूल लागली की मी कुठेतरी जाणार, त्यामुळे तो काय मला सोडा नाही. ती बघा, कुठंच जाऊन द्या नाही, माझ्या जवळ थांबलाय. तर कृष्णा, मी कुठे सुद्धा नाही चाललो का? मोबाईल ठेवून चाललोय की का? चा चावी पण ठेवून जातो, नाही कुठं जात, सगळं ठेवून जातो की.
बरं, दार उघडा, बाहेर जावा.
मी गेलो तर तिथून पुढे बघ, मी फक्त खालना आवाज देतो. सागर दरे माईक आणि याला धर. मित्रांनो, आपण सायकल बघा अशा पद्धतीने करून ठेवली आहे, जे की थोडीशी ओळख येते, पण त्याला काय ओळख येणार नाही. कृष्णा लागलाय रडायला, त्याला वाटतं मी कुठेतरी त्याला सोडून चाललोय. तर चला, त्याला घेऊन येऊ आपण. अरे माझं पिल्लू, चल. अरे माझं पिल्लू कृष्णा, बरं रडायचं थांबला, तुला मॉलमध्ये घेऊन जातो आता मस्तपैकी. तुला काय खायचं तेवढं फक्त सांग मला, सांग. Lollipop, ice cream, pizza, burger, chocolate का केक का पिझ्झावाली खायची? तत्पूर्वी आपण काय करू, तुझी सायकलची एक चक्कर घेऊ. ओके, आपल्या दोघांची रेस लागल सायकलची, इथून तिथपर्यंत फक्त. हा, चला चला, come on come on come on, fast, come on come on come on. काय झालं? काय झालं? काय झालं? चाकच काय झालं? चाक आहे की, चल गी, चल चल, हा चला.
नाही.
आईच्या गावात.
कृष्णा काय केलं? काय केलं? काय केलं? काय झालं सायकलीचं? अरे काय झालं सायकलीचं? कुणी काढलं?
मी नाही का.
तोच काढलं?
नाही.
तोच काढलं?
नाही, नाही, नाही.
कुणी काढलं मग? कुणी काढलं खरं सांग. मी तुझी सायकलची रेस घेईन म्हणून तू सायकलची चाका काढून ठेवली ना?
नाही.
खरं सांग.
नाही.
कुणी काढलं मग? कुणी काढलं? अरे तुझी ही चाक काय आता चाक खेळतो का असं? असं चाक खेळतो का? आता काय करायचं? तरी म्हणलं तू दुपारचं खाली एकटा काय येतो? मी तुझी सायकलच विकून टाकतो. चल कृष्णा, कोणी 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 केलं हे? हा,
नाही. नाही.
कोणी खोलली तुझी सायकल? मला तर वाटतं शंभूदाजीनेच खोलली या. शंभूदाजी इथं बसला होता गपचूप, त्यानेच खोलून ठेवली असेल. चल आपण त्याला विचारू. हो का, आला शंभू, शंभू आला, शंभू आला.
हो का आला? ते सायकल का खोलली तू?
शाळेत गेलतो मी.
कोणी
मी शाळेत गेलतो बाबा.
नाही, कोणी खोलली सांग. मग ती नाही म्हणते की.
नाही, मी शाळेत गेलतो.
पप्पानी दाजानी.
नाही, म्या नाही खोलली, म्या नाही खोलली. आय, म्या नाही खोलली.
नाही, आता माझ्या पप्पांनी प्लॅन केला, माझी सायकल स्कूल ठेवली.
मित्रांनो, प्रँक माझा झाला का कृष्णाचा झाला हेच मला कळा नाही हा. कारण त्याचं काय रिॲक्शनच भेटलं नाही. नॉर्मली खोलले तर खोललं, मला काय माहिती. पप्पा तू पप्पा जोडून आणणार आहे परत. का सायकल खोलीन खेळत बसला ते दोघं जण. आता कसं करावा? तर चला आता आपण सायकल जोडून आणून काय, आता माझाच पोपट झाला.
पप्पाचा पोपट झाला.
काय म्हणलं? मी काय केलं तर?
तुम्ही हाल केलाय सायकलचा.
तुला कोणी सांगितलं? चला आता सायकल जोडायला आलोय आपण. दमाने दमाने गाड्या बघ.
छान छान.
तर चला आता इथं आलोय सायकलच्या दुकानात. आपल्याला आता सायकल जोडायची हातानेच. फायनली कृष्णाची सायकल झालेली आहे नीटनेटकी. तर आता आपण जाणार आहोत घरी. पळ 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 पळ.